आज आहे 25 एप्रिल, तर या दिवशी World Malaria Day म्हणून साजरा केला जातो.
खूप दिवस झाले टोस्ट खाल्ली नव्हती, तर म्हटलं आता टोस्ट खाऊया. ही बघा ही आणलेली. तर आता
आज चांगलेच ढग आलेले आहेत. ऑप्शन्स आहेत की तुम्ही काही चटणी वगैरे बाकी सलाड वगैरे देऊ शकता.
आणि इकडे काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, आता उन्हाळा सुरू झाला आहे ना, पाणीवालेच यायचे कमी झाले नाही तर. हॅलो फॅमिली, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे. इकडे कुकर लावलेला आहे आणि इकडे आता चपाती करायला घेतलेली आहे. त्यांना हिकाच्या बाबांना जायचं आहे लवकर. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळी सकाळी आता मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. या सर्वजण जेवण करायला. तर आता पटकन मी चपात्या करून घेते आणि बाकीची तयारी करून घेते. आणि इकडे ठेवला आहे चहा. स्वयंपाक तर झालेलाच आहे आणि चहा ठेवला इकडे जास्त प्रमाणात ठेवलेला आहे, कारण की टोस्ट खायची आहे. खूप दिवस झाले टोस्ट खाल्ली नव्हती, तर म्हटलं आता टोस्ट खाऊया. ही बघा ही आणलेली. तर आता टोस्ट खातो आणि मग दुपारी जेवण करणार आहे. स्वयंपाक करून ठेवला आहे कारण की डबा न्यायचा आहे त्यांना त्यासाठी. आणि आज भाजीला काय केलं ते तुम्हाला सांगते. तर भाजीला आज केलं आहे हिरवी मुगाची भाजी. हे बघा मस्त अशी छान. आणि मला हिरवी मुगाची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी कुकरमध्येच लावत असते ती. ही बघा. चला आता चहा गाळून घेते आणि मग बोलते.
एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप होत असल्याचे चित्र संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघात पाहावयास मिळत आहे.
कसला आवाज आहे?
इकडे कुकर गार झालेला आहे, त्यामुळे डबा भरायला घेतलेला आहे. गरम गरम भाजी जर असेल ना तर झाकण लावल्यास तर झाकण निघून येतं, कारण की आतमध्ये वाफ तयार होऊन झाकण सैल होऊन जातं आणि भाजी सांडते. त्यामुळे पूर्णपणे भाजी थंड झाल्यावरच डबा मी भरत असते. आणि आता जर भात केलेला असेल तर भात देते आणि भाताऐवजी तुम्ही दुसरं पण ऑप्शन्स आहेत की तुम्ही काही चटणी वगैरे बाकी सलाड वगैरे देऊ शकता.
आणि इकडे चपात्या रॅप करत आहे. या डब्याची क्वालिटी खूपच छान आहे. स्टीलचा असल्यामुळे त्याच्यामध्ये भाजी ते खराब होत नाही आणि झाकणही टाईट लागलं जातं, त्यामुळे भाजी सांडण्याचा विषयच येत नाही आहे. अशा प्रकारे डबा पॅक करून झालेला आहे. चला तर आता मी सर्व कामे उरकून घेते आणि मग तुमच्या संग बोलते. Bye bye.
चला, ये बोर्ड बंद करते, चालू कर दिया था मैंने. तर इकडं आले आहे ढग, ढगाळ वातावरण झालेलं आहे. कालच तुम्हाला बोलले खूप ऊन पडलं होतं, टेम्परेचर वाढलेलं. आता परत आज चांगलेच ढग आलेले आहेत आणि गरमीसुद्धा खूप आहे. हे काय इकडे पाणी सांडवते. ऐ <laughs> ऐ बाबू बाबू ऐ कैसे कर रही हो? चला आता मला जेवण करायचं आहे. सकाळपासून मी जेवण नाही केलं, फक्त चाय टोस्ट खाल्लं तेवढं आणि त्यानंतर अजून कम्प्लिशन वगैरे करत बसले. आता मला जेवण करायचं आहे आणि आत्ता वाजले आहेत 3:45 आणि जेवण करायचं आहे. खूप उशीर झाला आज. इहूचा खाऊ पण इकडे रेडी करत आहे. आणि इकडे काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, आता उन्हाळा सुरू झाला आहे ना, पाणीवालेच यायचे कमी झालेत. नाही तर इतके आता आल्यापासून मी पाहते ना, पाणी सारखं सकाळ दुपार संध्याकाळ 2-3 गाड्या सारख्या येत होत्या, पण आत्तापासून जसा उन्हाळा लागलाय ना तसा पाणीवाले कमी झाले आहेत. नको ठेवते ठेवते का, जा ठेवून ये. ओ आणि ह्या मॅडमला खेळायचं आहे पाणी. पाणी संपले, आता मी देणार नाही, बस. कसा हट्ट करते, डायरेक्ट पालतं झोपलेत मॅडम. हां असं करता, चलू असं फेकायचं असतं. मला खरंच सांगा, लहान मुलं असेच करतात का? <laughs>
चहा पिऊन झाल्यानंतर कुकिंग केलं आणि त्याचा व्हिडिओ मी काय घेतलेला नाही आहे, कारण की खूपच घाई झाली होती आणि इहिकामध्ये मध्ये त्रास द्यायला लागली होती, त्यामुळे फक्त आता कुकिंग पटकन उरकून घेतलं, जेवण वगैरे करून घेतलं आहे आणि बाकीची सर्व कामं उरकून घेतलेली आहेत. आणि जस्ट आता म्हटलं चला व्हिडिओचा एंड करावा, कारण की हा व्हिडिओचा एंड केलेलाच नव्हता.
तर त्याआधी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच आहे की त्या तारखेची किंवा त्या दिवसाची काय खासियत आहे. तर आज आहे 25 एप्रिल. तर या दिवशी वर्ल्ड मलेरिया डे म्हणून साजरा केला जातो. मलेरिया डिसीजबद्दल अवेअरनेस वाढावे तर आणि त्याचबरोबर how to control it आणि त्याचं पूर्णपणे निर्मूलन कसं करता यावे यासाठी या दिवशी प्रोग्राम्स आयोजित केले जातात आणि भारतभर याबद्दल माहिती दिली जाते.
या डेजला आफ्रिका मलेरिया डे म्हणून ओळखला जात होता, पण नंतर त्याचं नाव चेंज करण्यात आलं आणि आत्ता नाव ठेवण्यात आलं आहे World Malaria Day. तुम्हाला माहिती आहे का फर्स्ट मलेरिया डे कधी सेलिब्रेट करण्यात आला, म्हणजे साल कोणतं होतं? जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. याप्रमाणे प्रत्येक डेटला म्हणजे प्रत्येक तारखेला, प्रत्येक दिवसाला कोणता ना कोणता दिवस म्हणून साजरा केलाच जातो आहे आणि त्या त्या दिवसाला, त्या त्या तारखेला कोणता डेज म्हणून साजरा केला जात आहे याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे आपल्या व्हिडिओमधून. माझा हा छोटासा प्रयत्न आहे, तर होप तुम्हाला नक्की आवडेल हा प्रयत्न. दारावर जे पाणीवाले येतात फिल्टर पाणी घेऊन, पिण्याचं पाणी घेऊन, तर त्यांच्याकडून एक शिकायला मिळतं की तुम्ही पाणी स्टोरेज करून ठेवा, जास्तीचं पाणी स्टोरेज करून ठेवा, कारण की दारावर फिरणारे गाड्या आहेत त्यांची संख्या कमी झालेली आहे. काय माहीत पण त्यांनासुद्धा पाण्याचा तुटवडा जाणवत असेल म्हणून, आणि गरमीसुद्धा खूप वाढलेली आहे, त्यामुळे पाण्याचा स्टोरेज असणं खूपच गरजेचं आहे. तर हे आज मला शिकायला मिळालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यावर मी ही छोटीशी गोष्ट शेअर केलेलीच आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या चॅनेलवर म्हणजे Jayashri Dhadge चॅनेलवर माझे फर्स्ट एक्सपिरियन्स असतात तर ते तुमच्यावर मी शेअर करत असते. लाईफस्टाईल असो तेही तुमच्यावर शेअर करत असते. त्याचबरोबर इतर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा मी या चॅनेलवर टाकतच असते आणि ते तुम्हाला आवडतात, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा. आणि आता उन्हाळा वाढायला लागला आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. जास्त उष्माघाताचा प्रकार आपल्याला दिसून येत आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, पाणी जास्त पीत राहा. Bye bye.